विश्रामबाग येथील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना 24 तासात केली अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. काल रात्री सांगली येथे खून झाल्याची घटना घडली होती. यामध्ये शैलेश कृष्णा राऊत, वय वर्ष 26, राहणार बेनीखुर्द, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार सावंत प्लॉट, पारिजात कॉलनी, सांगली याचा खून झाल्याची घटना घडली होती. या खुनाचा तपास पोलीस करीत होते. शैलेश कृष्णा राऊत यास त्याचे मित्र सुमित मद्रासी, विधी संघर्षग्रस्त बालक व सौरभ कांबळे याने कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी सावंत प्लॉट, मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन शेजारी असलेल्या रोडजवळ सांगली येथे कोणत्या तरी धारदार हत्यारांनी छातीत डाव्या बाजूस व डाव्या पायाच्या मांडीवर भोसकून त्याचा खून केला होता. या खुनाचा तपास हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील सुमित सूर्यवंशी व विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उशक्कल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून त्या ठिकाणी त्यांना संशयितरित्या थांबलेली तीन इसम दिसले. त्यांनी सुमित संतोष मद्रासी, वयवर्ष 23, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली, सौरभ बाबासाहेब कांबळे, वयवर्ष 22, राहणार 100 फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली आणि विधी संघर्षग्रस्त बालक अशा तिघांना ताब्यात घेऊन त्यांची विचारणा केली असता किरकोळ वादावादीतून त्यांनीच हा खून केल्याची कबुली दिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.